जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक रेल्वेच्या मार्गात अचानक बदल केल्यामुळं जे आतापर्यंत भूसंपादन झाले होते त्या भूसंपादनाचे करायचे काय याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. तर जाणून घेऊया याविषयी संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. बहुचर्चित Nashik Pune semi high speed railway मार्गामध्ये शासनाने अचानक बदल केला आहे. दहा दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी नाशिकमधील कार्यक्रमात घोषणा केली आहे. नव्याने या रेल्वे मार्गाची आखणी तयार करताना हा रेल्वे मार्ग पुणे शिर्डी नाशिक असा जोडला जाणार आहे. त्यामुळं या प्रकल्पासाठी नव्याने जमीन संपादित करावी लागणार असली तरीही आतापर्यंत जे संपादित केलेले क्षेत्राचे करायचे काय हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. राज्याच्या सुवर्ण त्रिकोणातील दोन बिंदू असलेले पुणे आणि नाशिक या दोन शहरांना जोडणारा सेमी हायस्पीड रेल्वे मार्ग अधिक खर्चाचा आहे. त्यामुळं त्यात बदल करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी नुकत्याच दहा दिवसांपूर्वी नाशिकमधील एका कार्यक्रमामध्ये नाशिक पुणे वाया शिर्डी अशी रेल्वे धावणार असल्याची माहिती त्यांनी दिली होती. पुणे शिर्डी नाशिक असा प्रस्ताव केंद्रीय स्तरावर मान्यतेसाठी पाठवले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Devendra Fadanvis यांच्या या घोषणेनंतर अनेक प्रश्न या रेल्वेबाबत उपस्थित झाले आहेत. Pune Nashik रेल्वे प्रकल्पासाठी नाशिक आणि सिन्नर या दोन तालुक्यातील एकूण बावीस गावांमधून दोनशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्र अधिग्रहित करण्याची प्रक्रिया सुरू होती. नाशिक आणि सिन्नरमधील दोनशे सत्याऐंशी हेक्टर भूसंपादनाकरिता एकूण दोनशे पन्नास कोटी रुपये खर्च येणार होता. त्यापैकी शंभर कोटीचा पहिला टप्पा जिल्हा प्रशासनाला प्राप्त देखील झाला होता. या जिल्हा प्रशासनाने या निधीमधून पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र संपादित करताना नाशिकमधील बाधित शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी रुपयांचा मोबदलाही आतापर्यंत अदा केला आहे. तसेच शासकीय व वन विभागाच्या जमीन संपादनासाठीही प्रक्रिया वेगाने सुरू केली आहे. आता अचानक शासनाने या रेल्वे मार्गात बदल केल्यामुळं जे आतापर्यंत भूसंपादन झाले आहे त्या क्षेत्राचे करायचे काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. तसेच संबंधित शेतकऱ्यांकडून मोबदला वसूल करायचा असल्यास अनेक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळं तुर्तास प्रशासनाने या रेल्वेसंबंधी वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की पुणे नाशिक रेल्वे मार्ग अचानक का बदलला आहे. पुणे नाशिक शहरादरम्यान दोनशे पस्तीस किलोमीटरचा दुहेरी रेल्वे मार्ग उभारण्यात येणार होता. त्यासाठी सोळा हजार पाचशे कोटी रुपये खर्च अपेक्षित होता. मात्र पुणे ते नाशिक या प्रकल्पाअंतर्गत एकूण वीस स्टेशन, अठरा छोटे मोठे बोगदे, एकोणवीस उड्डाणपूल उभारावे लागणार होते. हा खर्च अधिक होता. त्यामुळं खर्चाचे कारण पुढे करत शासनाने पुणे नाशिक रेल्वे मार्ग पुणे शिर्डी नाशिक असा रेल्वे नेण्याचा खटाटोप सुरू केला. परंतु त्यामुळं या रेल्वे मार्गावरील तेहतीस किलोमीटर अंतर वाढणार होते आणि हा रेल्वे मार्ग पुणे ते नाशिक हा रेल्वे मार्ग पुणे वाया शिर्डी नाशिक गेल्यामुळं हा रेल्वे मार्ग तेवढा महत्त्वपूर्ण ठरणार नाही असे पुणे आणि नाशिककरांचे मत आहे.
पुणे आणि नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाचा मार्ग जरी बदलला असला तरी या प्रकल्पाची जबाबदारी असलेले महारेलचे स्थानिक अधिकारी त्याबद्दल काहीही बोलत नाही आहेत. दरम्यान पुणे नाशिक हा आधीचा प्रस्ताव कायम राहून सिन्नरवरून समृद्धी समांतर शिर्डीला जर रेल्वे लाईन टाकली तर हा प्रकल्प फायदेशीर ठरेल असे पुणे आणि नाशिककरांचे मत आहे. तसेच पुणे नाशिक रेल्वे मार्गासाठी आतापर्यंत पंचेचाळीस हेक्टर संपादन झाले असून एकोणसाठ कोटींचा मोबदला शेतकऱ्यांना दिला आहे. तसेच या रेल्वे मार्गामधील बदलाबाबत महारेलने अद्यापही कोणतीच माहिती कळवलेली नाही. शासन जशी सूचना करेल त्यानुसार पुढील कार्यवाही केली जाईल अशी माहिती नाशिकचे नवीन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, या Pune Nashik semi high speed रेल्वेसाठी चालू असलेल्या खटाटोपामध्ये आपले मत काय आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. Pune Nashik semi high speed railway मार्ग कोणत्या मार्गावरून जायला हवा याविषयी आपले काही मत असेल तर आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे नाशिक रेल्वेतील नाशिकमधील भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या मार्ग बदलल्याच्या माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा.